नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला महाराष्ट्रातील खानदेश प्रदेशातील मालेगाव उपप्रदेशात असलेल्या गालना किल्ल्याची तपशीलवार माहिती आणि इतिहास सांगणार आहोत. गालना किल्ल्याचा इतिहास. गालना किल्ला हा मराठ्यांच्या कालात बांधलेला प्राचीन किल्ला आहे. हा किल्ला 16व्या शतकात बांधला गेला. मजबूत बांधणी आणि सामरिक महत्त्वामुळे हा किल्ला प्रसिद्ध होता. मराठ्यांनी त्यांच्या लष्करी कारवायांसाठी या किल्ल्याचा वापर केला. हा किल्ला साताऱ्याचे राज्यकर्ते छत्रपती आणि मराठा साम्राज्यातील इतर प्रमुख सुभेदार मल्हारराव होलकर नेत्यांच्या ताब्यात होता. गालना किल्ल्याची रचना. गालना किल्ला हा नाशिक जिल्ह्यातील मालेगाव पश्चिमेस सह्याद्रीच्या तुटक होत जाणाऱ्या डोंगर रांगेत बसलेला गिरिदुर्ग आहे. त्याच्या इतिहासाने स्थापत्य वैशिष्ट्यामुळे उठून दिसतो. म्हणून या डोंगरी दुर्गाला खानदेशाचे नाक किंवा बागलांचे दक्षिण प्रवेशद्वार म्हटले जाते. गालना किल्ला हा कोणी बांधलेला फारसा उल्लेख आढळत नाही, पण तरी बागुलवंशीय राठोडांनी 13व्या शतकात बांधला असावा असे मानतात. ईवी. सन 1752 मध्ये श्रीमंत सुभेदार मल्हारराव होलकर व मराठा सैनिकांनी भालकीच्या युद्धात निजामाचा पराभव केल्यानंतर हा किल्ला होलकर साम्राज्याच्या आधिपत्यात आला. त्यामुळे मराठी साम्राज्याच्या सुभेदार मल्हारराव होलकर यांच्या अधिकारात किल्ल्याचा कारभार चालत असे.
एक मिनिट थांबा.
हा किल्ला मराठी साम्राज्याचा अंत होईपर्यंत म्हणजे 1818 पर्यंत होता. नंतर इंग्रजांच्या अधिकारात गेला. हा किल्ला मराठा साम्राज्यात 36 वर्ष राहिला. गालना किल्ला एका टेकडीच्या माथ्यावर वसलेला आहे. अनेक भव्य बुरुज, दिमाखदार तटबंदी, बुलंद दरवाजे, देखण्या चर्या, शिल्पे, कलाकुसर, कातळ, कोरीव गुफा, अंबरखाना, शिलालेख, पाण्याचे टाके, नाना दुर्ग अवशेषांनी संपन्न बनला. हा किल्ला टेकडीच्या मध्यावर असल्या कारणाने तो शत्रूंवर लक्ष ठेवण्यास आणि आक्रमणापासून संरक्षण करण्यास उपयुक्त ठरला. गालना किल्ल्याची तटबंदी खूप जाड आणि उंच आहे, त्यामुळे ती मोडणे फार कठीण आहे. किल्ल्याला अनेक दरवाजे आणि बुर्ज आहेत, ज्यामुळे त्याची सुरक्षा अधिक मजबूत होते.
थांबा मी काढ.
गालना किल्ल्याचे महत्त्व. गालना किल्ला हा केवळ लष्करी किल्ला नव्हता, तर तो प्रादेशिक प्रशासनाचे केंद्रही होता. येथून आजूबाजूच्या परिसरावर नियंत्रण राखून महत्त्वाचे निर्णय घेतले जात होते. खानदेशच्या राजकारणात आणि इतिहासात या किल्ल्याचा महत्त्वाचा वाटा आहे.
याच्यापेक्षा जास्त लोह काढलाय.
पर्यटन आणि प्रेक्षणीय स्थले. आज गालना किल्ला हे एक प्रमुख पर्यटन स्थल आहे. येथून पर्यटकांना आजूबाजूच्या परिसराचे सुंदर नजारे पाहता येतात. किल्ल्याच्या आत विविध ऐतिहासिक आणि सांस्कृतिक अवशेष पाहायला मिळतात, ज्यावरून त्या काळातील जीवनशैली आणि संस्कृतीची झलक पाहायला मिळते. कसे पोहोचायचे? गालना किल्ला मालेगाव उपप्रदेशात आहे आणि येथे जाण्यासाठी सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन मनमाड आणि बसने मालेगाव यावे. किल्ल्यावर जाण्यासाठी येथून टॅक्सी किंवा बस सेवा उपलब्ध आहे. हा किल्ला एका टेकडीवर वसलेला आहे, त्यामुळे थोडी चढाई करावी लागेल. तर मित्रांनो, ही झाली गालना किल्ल्याची सविस्तर माहिती आणि इतिहास. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आणखी मनोरंजक आणि ऐतिहासिक ठिकाणांची माहिती मिळू शकेल. धन्यवाद.